पुरूषांच्या कोणत्या सवयी सर्वसाधारणपणे महिलांना आवडत नाहीत? कदाचित या प्रश्नाचं उत्तर महिलांना आवडणार नाही, कारण अशा काही सवयी आहेत ज्या पुरुषांच्यामध्ये असतात आणि त्या स्त्रियांना आवडत नाहीत. तर त्याबद्दल आपण बोलूयात. एखादी स्त्री सुंदर दिसत असेल आणि तिच्याकडं बघणारा पुरुष जर चांगल्या नजरेनं बघत नसेल, अगदी वखवकलेल्या नजरेनं तिच्याकडं बघत असेल, तर ती नजर स्त्रीला लगेच ओळखते आणि ती गोष्ट तिला अजिबात आवडत नाही. कारण स्त्रीचं असतं की प्रेमानं तिच्याकडं बघावं, वखवकलेल्या नजरेनं तिच्याकडं कधीच बघू नये. समजा एखादी स्त्री चालली असेल आणि अचानक तिला ठेच लागली, तर तिला मदत करण्याच्या हेतूनं तुम्ही तिच्या जवळ जाता का तिला स्पर्श करण्याच्या हेतूनं तिच्या जवळ जाता, हे पण तिच्या लक्षात येतं. कारण अनपेक्षितपणे घडणाऱ्या घटनांच्या वेळी स्पर्श नक्कीच होतो, की तो स्पर्श मदतीच्या भावनेनं केला जातो की जाणून बुजून केला जातो हेही तिच्या लक्षात येतं आणि ते तिला अजिबात आवडत नाही. अजून एक गोष्ट स्त्रीला अजिबात आवडत नाही. समजा एखादी स्त्री समोरून येते आणि तुम्ही त्याच बाजूने चाललाय, तर तुम्ही तिला पाहून थोडासा तुमचा रस्ता बदलला तर चांगलं आहे. कारण का स्त्री ही रस्ता बदलेलच, पण तुम्ही मुद्दाम होऊन तिला धडक होईल किंवा अगदी तिच्या जवळून आपण जाऊ या अँगलनं जात असाल तर तुम्ही थोडासा रस्ता बदलून तुमच्यातली सदसत विवेकबुद्धी किंवा जे आपण म्हणू की एक सामाजिक जाणीव म्हणून आपण थोडासा रस्ता बदलणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही तसंच गेलात तर तिला आवडत नाही. काही स्त्रिया याला अपवाद असतील. गर्दीच्या ठिकाणी म्हणजे बसमध्ये असेल किंवा ट्रेनमध्ये असेल, जर पुरुष जवळ उभे असतील, आता त्यावेळी पर्याय नसतो, पण त्यावेळीसुद्धा पुरुषानं कशा पद्धतीनं उभं राहायचं, कारण बाजूला जर अनोळखी स्त्री असेल तर तिच्याजवळ उभं राहताना आपण कोणते प्रोटोकॉल पाळायचे हे ज्या त्या पुरुषानं ठरवायचं. मुद्दाम त्या स्त्रीला स्पर्श होईल अशा पद्धतीनं जर उभं राहत असू तर ती गोष्ट त्या स्त्रीला अजिबात आवडत नाही. काही पुरुष असे असतात की अशा गर्दीच्या ठिकाणीसुद्धा स्वतःचं अंग चोरून उभे राहतात की त्या परस्त्रीला आपला स्पर्श होऊ नये म्हणून. अजून एक गोष्ट आहे, म्हणजे त्या स्त्रीचा पती किंवा तिचा जो मित्र असेल तर त्यानं तिच्याबद्दल दुसऱ्या कुणाला काही सांगितलेलं तिला अजिबात आवडत नाही. तिचं म्हणणं असतं माझा पती किंवा माझा मित्र आहे तर आमच्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्यातच असाव्यात, त्याची चर्चा अजिबात होऊ नये किंवा दुसऱ्यांबरोबर तिच्याबद्दल अजिबात बोलू नये. जर एखादी महिला किंवा मुलगी एखाद्याबरोबर असेल तर तिला स्वतःच्या डोक्यानं निर्णय घेणं अजिबात आवडत नाही. थोडक्यात असं की तिला हे आवडत नाही की तिनं कुणाबरोबर तरी रिलेशनशिपमध्ये असताना स्वतःच्या डोक्याला काही ताण द्यावा. कदाचित तिचं असं मत असेल की आता मी कुणाबरोबर तर आहे, म्हणजे नवऱ्याबरोबर आहे किंवा रिलेशनशिपमध्ये प्रियकराबरोबर आहे, तर त्यानं माझ्या बाबतीतले सगळे निर्णय त्यानं घेतले तर चालतील. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि जी सगळ्यांनाच लागू होते असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कुठल्याही मुलीला आपला प्रियकर किंवा आपला नवरा एखाद्या दुसऱ्या बाईच्या प्रेमात आहे हे अजिबात आवडत नाही. ही सवय पुरुषांनी सोडून द्यावी, कारण त्या स्त्रीला आपला नवरा फक्त आपल्यावरच प्रेम करावं असं तिला वाटत असतं. सो या काही सवयी आहेत किंवा या काही गोष्टी आहेत ज्या स्त्रियांना अजिबात आवडत नाहीत, त्या पुरुषांनी टाळणं खूप गरजेचं आहे.